पाहतो.
असंख्य अशी लोक आहेत, असंख्य असे रजिस्टर आहेत की बैला बरोबर गेलं की अरे गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बघा, बिंजोच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावर.
सुंदर लढ्यामध्ये
सुंदर लढ्यामध्ये सुंदर लढा. दशमहिंद केसरी बकासूर पाहतोय, बकासूर शेरा आहे. इकडे बादल पळतोय आणि बादल सोबत पक्षाची गाडी आहे. कोणाला बिंजोच्या गुलाबाचा मानकरी. लढत, लढत, लढत. चला हा बघा रिप्लाय तुम्हाला पाहायला मिळेल.
सागरभाई, सागरभाई बसून घ्या. समीर, समीर इथेच इथेच इथे बसून घ्या आपण.
हाय बिंजोरचा खेळ, हाय मुंबईकरांचा खेळ जो पाहण्यासाठी प्रत्येक जण येत असतो, ज्याला बघायचं असतं बकासुराला.
बसून घ्या, बसून.
सागरभाई टवले
MP express पळाला शिराळो.
तुझ्या ड्रायव्हरला 1000चा बक्षाला तुम्ही द्या. हो,
हो, पाठी रिकामी करा.
पाठी मोकळे करा,
रिकामी करा, फाटी रिकामी करा, सहकार्य करा. अभिनंदन. जय मोसबा प्रसन्न जयेश एंटरप्राइजेस चिखलोली अंबरनाथकर पळाले शेरासोबत दशमहिंद केसरी सचिन शेठ गरत वरचवले बघा भाईंच्या आणि सचिन शेठ गरत.
सागर ड्रायव्हरला सचिन गरज वावळे यांच्याकडे 2000 बक्षीस आले ते त्यांच्याकडे.
हो, बाकीच्या विनंती, चला स्टेज खाली.
हॅलो हॅलो, हो थांबा ना संदेश तर थांब ना.
बाकीच्या विनंती स्टेज हॅलो
हॅलो, बघा शर्यत ही महत्वपूर्ण झालेली आहे. मी अविनाश पवार बोलतोय. जे खांद्यावर बसून मिरवतात यांना माझी सूचना आहे, खांद्यावर नवर देऊन घेऊन फिरू नका. आमचा हा बैलगाडी क्षेत्र आहे आणि आम्ही प्रेमाने गाड्या खेळणारे आहेत. दोन्ही गाड्या मैत्रीपूर्ण झालेल्या आहेत. जे कोणी खांद्यावर बसून फिरेल आणि मिरवेल त्याला खाली उतरायला आम्हाला टाइम लागणार नाही, याची नोंद घ्या सर्व. या का मी.